जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात रुग्ण सहाय्यता केंद्राचा आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते शुभारंभ. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा उपजिल्हा रुग्णालय परिसरात रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना तात्काळ आरोग्यसेवा, मार्गदर्शन आणि सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी रुग्ण सहाय्यता केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. या केंद्रातून 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा, निशुल्क शववाहिनी, आरोग्य शिबिरे आणि योजना कार्ड उपक्रम राबविले जाणार आहेत. केंद्राचा समन्वयक म्हणून योगेश मराठे, तर वाहनचालक म्हणून अण्णा मराठे कार्य पाहणार आहेत. कैलावसी कलावती पाडवी फाउंडेशन, सोमावल यांच्या वतीने आयोजित या केंद्राचा शुभारंभ आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रिया राजेश पाडवी होत्या, तर नेहा पाडवी यांची विशेष उपस्थिती होती. आमदार पाडवी यांनी 2019 पासून फाउंडेशनमार्फत गोरगरिबांसाठी आरोग्यसेवा उपक्रम राबविण्यात येत असल्याचे सांगितले. रुग्ण सहाय्यता केंद्र ही काळाची गरज ओळखून उभारलेली योजना असून हा पहिला प्रयोग यशस्वी होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच उपजिल्हा रुग्णालयात अधिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू राहतील, असेही त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी केंद्राच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे कलावती फाउंडेशनच्या माध्यमाने रुग्ण सहायता केंद्र याचे उद्घाटन कार्यसम्राट आमदार राजेशदादा यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख अध्यक्ष म्हणून प्रियाताई पाडवी, नेहाताई, विवेकदादा पाडवी सर्व भाजपचे नेते होते. तर त्या ऑफिसचे आज ओपनिंग करण्यात आलं. उपजिल्हा रुग्णालय एकदम दुर्गम भागात तळोदा शहर असून खेड्यापाड्यावरनं रुग्ण येत राहतात, तर त्यांना मदत वेळेवर भेटत नाही. त्या मदतच्या अनुषंगाने रुग्ण सहायता केंद्र ही आमदार साहेबांची संकल्पना होती. तर ही संकल्पना मला जबाबदारी सोपवण्यात आली, ती जबाबदारी मी स्वीकारली व इथे ऑफिस बनवण्यात आलं. तर ॲम्ब्युलन्स असो, शववाहिनी असो, इतर काही मदत असो, तर आम्ही 24 तास लोकांना सेवा देणार आहेत. तर आपण या सेवेचा लाभ घ्यावा. काही अडचण राहिली सिव्हिलमध्ये तर आमच्या ऑफिसला संपर्क साधावा, ही नम्र विनंती.